बिंदू, अगं ए कार्टे, किती वाजलेत बघ. चुलीत जाळ करायला इंधन नाही घरात. उठ पटकन आणि रानात जाऊन ये घेऊन काड्या. आजी थोड्या मोठ्यानेच बिंदूला हाक मारत म्हणाली. तशी कपाळावर आठा पाडूनच बिंदू डोळे चोळत उठून बसली. काय गं आजी, हे आता तुझं रोजचंच झालं. काही ना काही कारण देऊन तू उठवतेस मला. ती वैतागतच बोलली. तशी आजी डोळे बारीक करत तिच्याजवळ जाऊन बसली. अगं वय बघ किती झालं तुझं. अठरा वर्षाची पूर्ण झाली तू आता. लग्नाचं वय झालंय. तसं आमच्या जमान्यात तर पाच वर्षाचं असतानाच लग्न करून दिलं जायचं आणि मुलगी हुशार झाली की नवरा तिला घ्यायला यायचा. तेव्हापासून सासू सासऱ्यांचे अत्याचार सहन करून संसार करायला लागायचा. बोलता बोलताच आजी कुठल्या तरी विचारात हरवली. तुझं आणि आजोबांचं लग्न कधी झालं होतं गं आजी? बिंदूने आता उत्सुकतेने प्रश्न केला. तशी आजी गालात हसली. अवघ्या तेरा वर्षाची होती मी. तुझे आजोबा मला या घरात घेऊन आले तेव्हा. कौलाच्या दोन खोल्यांचं घर होतं हे तेव्हा. आजी अजूनही दोन खोल्यांचंच असणाऱ्या त्या घराच्या भिंतीवरून एक नजर फिरवत म्हणाली. तशी आजी आणि आजोबांबद्दल जाणून घेण्यासाठी बिंदू आणखीच उत्सुक झाली. आजोबा तुझ्यावर खूपच प्रेम करायचे ना गं आजी? तिने आजीकडे एकटक बघत विचारले. तशी आजी पुन्हा विचारात हरवली. हो, खूप छान दिवस होते ते. सकाळी सहा वाजता तुझे आजोबा शेतात निघून जायचे आणि घरातली सगळी कामं आवरून मी सुद्धा जायची त्यांच्यासाठी भाकरी घेऊन. पण जेवढे तुझे आजोबा प्रेमळ, त्यांची आई तेवढीच अत्याचारी. खूप त्रास द्यायची मला. पण आईवडिलांचं नाव कमवण्यासाठी तोंडातला एक शब्द देखील काढला नाही बघ मी कधी. आणि आताच्या मुली सासू दोन शब्द बोललेली सुद्धा सहन होत नाही त्यांना. पण तुझी आई अशी अजिबात नव्हती. एखाद्या आईसारखी काळजी घ्यायची ती माझी. खूप चांगलं नशीब होतं क बाय ती. माझ्या शर्याची बायको बनून या घरात आली आणि ही सोन्यासारखी पोर माझ्या पदरात टाकून तीनच वर्षात निघूनसुद्धा गेली. आता आजीचे डोळे पाणावले होते. आजी, माझी आई माझ्यासारखीच दिसायची ना?
बिंदूने आता भिंतीला लावलेल्या तिच्या आईच्या फोटोकडे बघत विचारले. तशी आजीसुद्धा तिकडे पाहू लागली. तुझ्याच वयाची होती तुझी आई या घरात आली तेव्हा, अन हुबेहूब तुझ्यासारखीच दिसायची. गोरापान रंग, काळेशार टपोरे डोळे, लांबसटक केसांची वेणी, गुलाबी ओठांवर नेहमी हसू, अगदी चवळीच्या शेंगीसारखीच होती, जशी आता तू आहेस. आता काही दिवसांनी तू सुद्धा या म्हातारीला सोडून सासरी निघून जाणार. आजी बिंदूच्या गालाला हात लावून डोळ्यातील पाणी पुसत बोलली. तसे लगेच भावूक झालेल्या बिंदूच्या चेहऱ्यावरील भाव बदलले. नाही आजी, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. माझ्याशिवाय तुझं या जगात आहे तरी कोण ग? मी जर लग्न करून गेली तर तुझी काळजी कोण घेईल? अन बिंदू आजीकडे न बघताच म्हणाली, अन तुला जर इथे ठेवलं तर गावातले लोक काय म्हणतील मला? मी मेल्यावर तू कोणाच्या भरोशावर राहणार? नाही नाही, यावर्षी काहीही झालं तरी तुझं लग्न व्हायलाच पाहिजे आणि त्यासाठीच तू जरा लवकर उठायची सवय लावून घे. लग्नानंतर तुझ्या सासरहून कुठलीही तक्रार यायला नको. जा आता पटकन रानात जा आणि काड्या घेऊन ये. बोलतच आजी बाहेर निघून गेली आणि इथे एक दीर्घ श्वास घेऊन बिंदूने मान हलवली. बिंदू आताच उमललेली कळी, म्हणजे वय अठरा वर्ष. सौंदर्य तिच्या आईकडून विरासतमध्ये मिळालेलं. स्वभावही मनमोकळा, हळवा, प्रेमळ, समजूतदार आणि हवा तिथे चिडकाही. लहानपणीच आईवडील वारल्यामुळे आजीनेच तिचा सांभाळ केला. घरची थोडीशी शेती तीच दुसऱ्यांना काही पैशात देऊन त्यावर दोघी पोट भरतात. आता बिंदूचं वय अठरा वर्ष झालं, त्यामुळे आजीला तिच्या लग्नाची काळजी लागली. पण बिंदू आहे की तिला लग्न करायचंच नाही. ही आजी पण ना का माझ्या लग्नाच्या मागे लागली तेच मला कळत नाही. कसं सांगू तिला, एकटीला सोडून मी कशी राहू शकणार? अन माझ्याशिवाय ती सुद्धा नाही राहू शकणार. काळजी कोण घेईल तिची? स्वतःशीच बडबडत बिंदू रानात पोहोचली आणि अचानक समोरील चिखलातून तिचा पाय घसरला आणि ती खाली पडणार तोच सावरा मॅडम सावरा बोलतच कोणीतरी धावत येऊन तिला अलगद मिठीत घेतलं. तसे बिंदूचे डोळे मोठे झाले. तिला तर वाटलं होतं आता गेलो आपण, पण त्याने अगदी वेळेवर येऊन तिला पकडलं.
ठीक आहात तुम्ही? त्याचा आवाज तिच्या कानावर पडला. तशी तिने आता हळूच तिची नजर त्याच्यावर वळवली आणि त्याचा तो हँडसम चेहरा तिच्या नजरेस पडला. त्याला बघताच तिच्या हृदयाचे ठोके खूपच गतीने पडायला लागले. नजर त्याच्या नजरेस भिडली आणि आता एक क्षण तिच्या हृदयाचा ठोकाच चुकला. किती तेज त्याच्या डोळ्यात. एक वेळ त्याच्या डोळ्यात कुणी पाहिलं तर घायाळच करेल असाच होता तो. बिंदूही त्याच्या नजरेने घायाळ झाली आणि तो तो सुद्धा तिच्या निखळ सौंदर्यात हरवून गेला. आधी तू ठीक तर आहे ना? मागून अचानक एका मुलीचा आवाज कानावर पडला. तसे दोघेही भानावर आले आणि बिंदू गडबडून त्याच्यापासून दूर झाली. अम हो, मी ठीक आहे. तुम्ही ठीक आहात ना? त्याने त्या प्रश्न विचारलेल्या मुलीला उत्तर दिलं आणि आता बिंदूकडे बघत विचारले. तशी तिने लाजूनच होकारार्थी मान हलवली आणि ती समोरील मुलगी पायापासून ते डोक्यापर्यंत तिला न्याहाळू लागली. आधी या मुलीला वाचवण्याच्या नादात तू सुद्धा चिखलात पडला असता. काय गरज होती तुला हे सर्व करण्याची? एक वेळ तिच्याकडे बघायचं तरी असतं. ती मुलगी बिंदूवर एक रागीट कटाक्ष टाकून म्हणाली. तसा बिंदूचा चेहराच पडला. स्वीटी, कुणाची हेल्प ही चेहरा बघून करायची नसते आणि इथे चेहराच बघण्याचा प्रश्न असेल तर एवढा सुंदर चेहरा बघून कोण मदत नाही करणार? तो मुलगा आता बिंदूकडे बघत म्हणाला. तसा तिचा चेहराच खुलला आणि इथे त्या मुलीने रागात हाताच्या मुठी आवळल्या. अरे तुम्ही दोघे इथे आहात? आम्ही तिकडेच शोधतोय तुम्हाला. आता मागून अजून चार पाच जण तिथेच पोहोचले. ते फिरता फिरता आम्ही इथे पोहोचलो. आधी निघायचं का आता? त्या मुलीने आता त्याचा हात धरला आणि बाकी सगळ्यांसोबत निघून गेली. तो मात्र वळून बिंदूकडे बघत होता. तिचीही नजर त्याच्यावरून हटत नव्हती. एखाद्या पुतळ्यासारखी एकाच जागेवर उभी राहून तो नजरेपासून नाहीसा होत नाही तोपर्यंत ती त्याला बघत राहिली. नंतर कुठे भानावर येऊन पुढे निघाली, पण मनात आता विचार सुरू झाले होते. हो, त्याचेच. काय ग बिंदू, आज एवढा उशीर कसा झाला काड्या आणायला? माहीत आहे ना मी इथे तुझी वाट बघत आहे. चहाची तलप लागली आहे मला. बिंदू घरी पोहोचताच आजी म्हणाली. पण बिंदूने मात्र काहीही न बोलता हातातील काड्या आजीच्या समोर ठेवल्या आणि आत निघून गेल्या.
आजी मात्र डोळे बारीक करून तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहिली. कोण होते ते साहेब? दिसायला तर एखाद्या राजकुमारासारखेच होते. त्यांच्या डोळ्यात जशी हरवून गेली होती मी. आणि ती मुलगी चुडेल कुठली, कोण होती काय माहिती. तिच्या खोलीत जाऊन बिंदू मनातच विचार करत होती. संध्याकाळ झाली होती. नेहमीप्रमाणे गावातील नदीच्या काठी बिंदू शांत एकटी बसून होती. पण मन आज शांत नव्हतं. त्यात विचार सुरू होते. त्याचे, हो त्याचेच. सकाळी भेटला होता ना तो तिला. हॅलो. बिंदू विचारातच होती की अचानक तिच्या कानावर कुणाचा तरी आवाज पडला. तसं तिने मागे वळून पाहिलं आणि तोच तिच्या नजरेस पडला ज्याचे विचार तिच्या मनात सुरू होते. त्याला बघून आपसुकच तिचा चेहरा खुलला आणि ती लाजूनच ताडकन उठून उभी राहिली. साहेब तुम्ही? तिने चकित होऊनच विचारले. हो मी. तू सकाळी भेटलेली मुलगीच आहेस ना? त्याने सुद्धा हलकं हसून विचारले. यावर तिने लाजून खाली मान घातली आणि होकारार्थी मान हलवली. पण तुम्ही इथे आणि एकटे? सकाळी तर तुमच्यासोबत ती मुलगी होती ना? आता लगेच तिने काहीतरी आठवून विचारले. ती परत गेली शहरात. माझ्या सुट्ट्या बाकी होत्या आणि मला हे गाव खूप आवडलं, त्यामुळे थोडे दिवस मी थांबलो इथे. बाकी सगळेजण गेले, तो शांतपणे म्हणाला. तशी ती बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहू लागली. तुम्ही इथे कशाला आले होते? तिने न कडून विचारले. तसा तो आता पाण्यात पाय टाकून खाली बसला आणि तिला सुद्धा बसण्याचा इशारा केला. तशी ती सुद्धा एक आवंडा गिळून त्याच्यापासून थोडं अंतर ठेवून बसली. दोन दिवसांपूर्वी माझे फ्रेंड्स आणि मी इथे फिरायला आलो होतो. खूप ठिकाणं सर्च करून या थंड हवेच्या ठिकाणी असणाऱ्या गावाबद्दल आम्हाला कळलं आणि मोठमोठ्या हिल स्टेशनवर तर आम्ही खूप वेळा गेलो, म्हणून अशा एखाद्या छोट्याशा गावात यायची इच्छा होती, त्यामुळे इथे आलो. पण त्यातील एकाला अचानक ड्युटीवर बोलावलं आणि एकाच्या आजोबांची तब्येत बिघडली आणि स्वीटी नाही माहिती का गेली त्यांच्यासोबत. मला मात्र हे स्थळ खूपच आवडलं, त्यामुळे मी आणखी तीन दिवस इथेच थांबण्याचा निर्णय घेतला. तसंही माझ्या अजून चार दिवसांच्या सुट्ट्या आहेतच बाकी. त्याने सगळी हकीकत बिंदूला सांगितली. ती मात्र त्याचं बोलणं ऐकत त्याला न्याहाळत होती. तुम्ही आता कुठे राहता मग? तिने शांतपणे विचारले. मी इथेच थोड्या पुढे टेंट लावू. त्याने आताही हसून उत्तर दिले. तशी बिंदूने मान तर हलवली, पण टेंट म्हणजे काय हे तिला कळलं नव्हतं. तशी तू इथे एकटी काय करते? त्याने आता भुवया उंचावून प्रश्न केला. मी मी तर इथे रोजच येऊन बसते. आणि सुरू झाला त्यांच्यातील संवाद. जवळपास दोन तास दोघे बोलत बसले आणि त्यांनी एकमेकांविषयी सर्व काही जाणून घेतलं. आता बिंदूची जाण्याची इच्छाच होत नव्हती. ज्या प्रकारे तो बोलत होता असं वाटत होतं एकत्रच राहावं, पण संध्याकाळ झाली होती, त्यामुळे तिला जावं लागणार होतं. साहेब, आता मला निघायला हवं. एवढं बोलून ती उठून उभी राहिली आणि त्याचा चेहराच पडला. ठीक आहे, जा, पण आपण एवढ्या वेळ बोललो आणि तू तुझं नावच नाही सांगितलं. त्याने एकटक तिच्याकडे बघत विचारले. तसा तिने एक उसासा सोडला आणि हळूच म्हणाली, बिंदू. बिंदू खूपच छान नाव आहे. मी आधी. एवढं बोलून त्याने हात पुढे केला आणि बिंदू एकदा त्याच्या चेहऱ्याकडे आणि नंतर त्याच्या हाताकडे पाहू लागली आणि तिने त्याच्या हातात हात दिला. तसे दोघेही आता एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागले. त्यांचे हात अजूनही एकमेकांच्या हातातच होते. नकळत हृदयाची धडधडही वाढली होती. तेवढ्यात अचानक हवा सुरू झाली आणि दोघेही भानावर आले. साहेब, कदाचित थोड्याच वेळात पाऊस सुरू होईल, मी निघायला हवं. एवढं बोलून ती धावतच निघून गेली. तो मात्र तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहिला. रात्री रात्रभर आदी आणि बिंदू दोघांच्याही मनात एकमेकांचे विचार सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो आपल्याला भेटेल या विचाराने बिंदू नदीवर पोहोचले आणि याच आशेने तो आधीच तिथे तिची वाट बघत होता. ती दिसता त्याचा चेहरा खुलला आणि त्याच्या नजरेला नजर भिडताच बिंदूच्या गालावर लाजेची लाली पसरली. आता फक्त नजरेने त्यांच्यात संवाद होऊ लागला.
तीन दिवसात हळूहळू त्यांच्यात जवळीकता वाढली, पण अजूनही त्यांनी एकमेकांवर जडलेल्या त्यांच्या प्रेमाचा स्वीकार केला नव्हता. उद्या आदी शहरात परत जाणार होता, त्यामुळे बिंदू नाराज झाली होती. पण त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा नाराजी स्पष्ट दिसत होती. बिंदू, जर मी परत इथे आलो तर तू भेटणार ना मला? त्याने नरम आवाजात प्रश्न केला. तशी ती सुद्धा भावूक झाली. असं नका बोलू साहेब. ही बिंदू गावातील आजपर्यंत कोणत्याही मुलासोबत कधी बोलली नाही. तुमचा स्वभाव बिंदूला खूपच आवडला, त्यामुळे बिंदूने तुमच्यासोबत मैत्री केली. तुम्ही मला भेटायला परत याल ना? बोलताना तिचे डोळे आता पाणावले होते आणि तिच्या डोळ्यातून वाहरा वाहणाऱ्या पाण्यासोबत अचानक वरून सुद्धा पाऊस सुरू झाला आणि दोघेही ताडकन उठून उभे राहिले. बिंदू, पाऊस खूपच मुसळधार येणार आहे. इथेच माझा टेंट आहे, तिथे थोडा वेळ थांब, नंतर घरी जा, आदी म्हणाला. यावर तिने सुद्धा होकारार्थी मान हलवली आणि पाच मिनिटात दोघेही आधीच्या टेंटमध्ये पोहोचले. पण तोपर्यंत दोघेही बरेच भिजले होते. आधीने टेंटची चेन बंद केली आणि दोघेही तिथेच उभे राहिले. आता भिजल्यामुळे दोघांच्याही अंगात हुडहुडी भरली होती. तेवढ्यात आधीची नजर मोठमोठ्याने वरखाली होणाऱ्या बिंदूच्या छातीवर गेली आणि त्याने एक आवंढा गिळला. तेवढ्यात दोघांचीही नजरानजर झाली आणि विजेच्या कडकडण्याचा आवाज झाला आणि बिंदूने घाबरून आधीला मिठी मारली. तसे त्यानेही पटकन तिच्या पाठीवर हात ठेवले आणि दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. आता दोघांच्याही एकमेकांसाठी असणाऱ्या प्रेमळ भावना उफाळून आल्या आणि आदीने अलगद बिंदूच्या पाठीवर ओठ टेकवली. तशी ती पटकन त्याच्यापासून दूर झाली. बिंदू, मला माहीत आहे यावेळी तुझ्या मनात काय सुरू असेल, पण एक सांगू, या तीन दिवसात मी तुझ्या प्रेमात पडलो आहे, आदी तिच्या डोळ्यात बघून म्हणाला. तशी ती डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहू लागली आणि नकळत तिच्या हृदयात आनंदाची एक लहर उफाळून आली. तेवढ्यात त्याने तिचा हात हातात घेतला आणि तिच्या अंगावर काटे आले. संपूर्ण अंगातून जसा करंट पास झाला.
साहेब, भावूक होऊन आता बिंदूने पुन्हा त्याला मिठी मारली आणि आता दोघांच्याही हृदयाची धडधड वाढली. आदीने आता तिच्या मानेवर ओठ टेकवायला सुरुवात केली, कारण आता त्याच्या भावनांवर ताबा तो नव्हता ठेवू शकत. तो आता बेभान होऊन तिच्या मानेचे आणि पाठीचे चुंबन घेऊ लागला. पण बिंदू अजूनही भानावर होती. त्याच्या प्रेमात ती सुद्धा बेभान होईल त्याआधीच ती त्याच्यापासून दूर झाली आणि तो कपाळावर आठ्या पाडून तिच्याकडे पाहू लागला. दोघांच्याही श्वासांची गती आता खूपच वाढली होती. साहेब, आपण जे काही करतोय ते ठीक तर आहे ना? तिने श्वासाच्या वाढणाऱ्या गतीवर कंट्रोल करत विचारले. हो बिंदू, यात काही वाईट नाही. एकमेकांवर प्रेम करतो आपण दोघे आणि मी तुझ्यासोबत लग्नसुद्धा करणार. आता मी माझ्या भावनांवर ताबा नाही ठेवू शकत बिंदू, मला तू हवी आहे. एवढं बोलून तो पुन्हा तिच्याजवळ आला आणि त्याने तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करायला सुरुवात केली. आता तीसुद्धा भावनांच्या भरात त्याला प्रतिसाद देऊ लागली आणि हळूहळू दोघेही एकमेकांच्या खूप जवळ आले. आदीने बिंदूच्या अंगावरील ओढणी बाजूला केली आणि तिच्या अंगावरील सगळे कपडे दूर केले. हळूहळू दोघेही एकमेकांच्या प्रेमात बुडून गेले आणि एकमेकांत समरस झाले. आता आदी बिंदूपासून दूर झाला तसे तिने कपडे अंगावर चढवले. तोपर्यंत पाऊससुद्धा उघडला होता. साहेब, आपल्या दोघांत आता जे काही झालं, मी कुण्या दुसऱ्याबरोबर लग्न नाही करू शकत. तुम्ही करणार ना माझ्यासोबत लग्न? तिने त्याच्या डोळ्यात बघत प्रश्न केला. हो बिंदू, मी तुला वचन देतो, मी तुझ्याशीच लग्न करणार. फक्त मला एक वेळ उद्या शहरात जाऊन येऊ देत, नंतर एका आठवड्याच्या आधीच मी तुला घ्यायला येतो. तो तिच्या डोक्यावर अलगद ओठ टेकवून म्हणाला. तशी ती हलकी हसली. साहेब, जाते मी आता. बिंदू घरी निघून गेली. दुसऱ्या दिवशी आधीसुद्धा शहरात निघून गेला आणि बिंदू त्याची वाट पाहू लागली. पण एक आठवडा होऊन गेला तरी आधीचा काहीही पत्ता नव्हता. त्यामुळे बिंदू आता काळजीत पडली होती.
बिंदू, काय झालं? काही दिवस झाले मी बघत आहे तू नाराज नाराज दिसत आहेस. सगळं काही ठीक आहे ना? आज अचानक आजीने विचारले. यावर बिंदूने फक्त मान हलवली. ठीक आहे, चल, मी मागच्या वर्षी तुझ्यासाठी जी साडी आणली होती ती घालून तयार हो, आजी म्हणाली. तशी बिंदू चकित होऊन आजीकडे पाहू लागली. साडी कशाला? तिने आश्चर्याने विचारले. आज तुला बघायला पाहुणे येणार आहेत. आणि कोण माहीत आहे का? आपल्या गावच्या सरपंचाचा मुलगा. काही दिवसांपूर्वीच इथे आला आहे तो, आणि काल त्याने तुला बघितलं आणि त्याला तू खूपच आवडली, त्यामुळे आज तुला बघायला येणार आहेत ते, आजी खुश होऊन म्हणाली. आणि आश्चर्याने बिंदूचे डोळे मोठे झाले. काय आजी, हे काय बोलते तू? मला बघायला पाहुणे? नाही, मी त्याच्यासोबत लग्न नाही करू शकत, बिंदू घाबरून बोलली. तसे आजीचे डोळे बारीक झाले. हे काय बोलते बिंदू तू? सरपंचाला आणि त्याच्या मुलाला बोलवलं आहे मी आणि होकारसुद्धा दिला आहे लग्नाला. फक्त एकदा तुला बघायचं म्हणून येत आहेत ते, आणि तू नाही का म्हणत आहे? बघितलं आहे का तू मुलाला? किती देखणा आहे आणि संपत्ती किती आहे माहीत आहे ना तुला? सर्वात मोठा वाडा सरपंचाचाच आहे आपल्या गावात, आजी बोलली. आजी, तुला कसं सांगू आता मी? मी त्याच्यासोबत लग्न नाही करू शकत, बिंदू वैतागत बोलली. पण का नाही करू शकत? एवढं चांगलं स्थळ परत तुझ्यासाठी नाही येणार बिंदू, आणि सरपंचाला आता नकार देण्याची हिंमत माझ्यात नाही, आजी बोलली. नाही आजी, मी त्याच्यासोबत लग्न नाही करू शकत, कारण मी कुणा दुसऱ्यावर प्रेम करते, ती आता थोड्या मोठ्यानेच म्हणाली. तसे आजीचे डोळे विस्फारले. काय? कुणा दुसऱ्यावर? बिंदू, तू काय बोलते कळते का तुला? कोण आहे तो मुलगा? आजीने आश्चर्याने विचारले. तशी घडलेली सगळी हकीकत बिंदूने आजीला सांगितली आणि आजी डोक्याला हात लावून खालीच बसली. बिंदू, हे काय करून बसली तू? एका अनोळखी मुलावर विश्वास ठेवून तुझं सर्व काही देऊन बसली तू त्याला. आता जर कशानं काही झालं तर काय करायचं? अरे देवा, हे काय करून बसली ही मुलगी? आजीने आता डोक्याला हात लावून हंबरडा फोडला. आजी, तू अशी का रडत आहे? साहेब नक्की येतील मला घ्यायला, माझ्यासोबत लग्न करणार आहेत ते, बिंदू आजीला समजावण्याचा प्रयत्न करत म्हणाली.
एका आठवड्यानंतर येतो म्हणाला होता तो, अजून नाही आला. आता कशाला येईल? त्याला तुझ्याकडून जे हवं होतं ते घेतलं त्याने. आता तो कधीही परत नाही येणार. आजी अजूनही रडतच बोलली. तसा बिंदूचा विश्वासही थोडा डगमगला. आजी खरंच तर नाही बोलत आहे? नाही नाही, साहेब म्हणाले होते ते माझ्यावर खूप प्रेम करतात, लग्न करतील ते माझ्यासोबत आणि घ्यायला येतील मला. साहेब, बिंदू मोठ्याने ओरडली आणि धावतच नदीकाठी निघाली. आजीने तिला थांबविण्याचा प्रयत्न केला, पण त्यात तिला यश मिळालं नाही. इकडे बिंदू नदीकाठी येऊन मोठमोठ्याने रडत बसली. एका आठवड्याचा एक महिना देखील झाला, पण आधीचा अजून काहीही पत्ता नव्हता. आता बिंदू सारखी विचारात हरवलेली राहायची. आजी तिची अवस्था बघून काळजीत पडली होती. आणि आणखी काही दिवस जर आधी नाही परतला तर बिंदूची अवस्था आणखी बिघडू शकते हेही तिला कळून चुकलं होतं. आणि त्यावर फक्त एकच उपाय होता, तो म्हणजे तिचं लग्न. असंच आजीला वाटू लागलं. त्यामुळे तिने सरपंचांच्या मुलासोबत तिचं लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि या सरपंच आणि त्याच्या मुलाला बोलवलं. बिंदू तर आतून जशी पूर्णपणे तुटून गेली होती, त्यामुळे काहीही न बोलता ती तयार झाली. सरपंच मुलासोबत आले आणि बिंदूला पसंत करून गेले. बिंदू, काळजी नको करू, एकदा तुझं लग्न झालं की सर्व काही ठीक होईल. तू त्या विश्वासघाती साहेबाला सुद्धा विसरू जाशील. आजी तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. तसे बिंदूचे डोळे टचकन पाण्याने भरले. साहेब माझा विश्वासघात करतील मी स्वप्नातही विचार केला नव्हता. त्यांनी माझ्यासोबत जे काही केलं कधीही नाही विसरू शकत मी. आणि त्यांच्यावर खरं प्रेम केलं होतं मी. कशी दुसऱ्यासोबत लग्न करू शकते? नाही, मी आता हे जीवन नाही जगू शकत. मनातच काहीतरी ठरवून बिंदू सरळ नदीवर पोहोचले आणि एकटक नदीच्या पात्रातील पाण्याकडे पाहू लागले. मला माफ कर आजी, तुला एकटीला सोडून जाण्याची अजिबात इच्छा नाही माझी. पण साहेबांनी माझं सर्व काही घेऊन माझा ज्या प्रकारे विश्वासघात केला, मी आता नाही जगू शकत. एवढं बोलून ती आता नदीत उडी मारणार, त्याआधीच कुणीतरी मागून तिचा हात धरला आणि तिला ओढलं आणि बिंदू खाली जाऊन पडली.
तिने चकित होऊन समोरील व्यक्तीकडे पाहिलं आणि तिचे डोळे मोठे झाले, कारण तो व्यक्ती दुसरा तिसरा कुणी नसून आधी होता, ज्याला बघून बिंदूचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. पण ती त्याच्यावर नाराजही तेवढीच होती, कारण आता जर त्याने यायला थोडाही उशीर केला असता तर ती नदीच्या पाण्यासोबत कायमसाठी निघून गेली असती. साहेब, का केलं तुम्ही असं? एक आठवडा भुलून गेले होते तुम्ही, मग उशीर का यायला एवढा? तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही माझा विश्वासघात केला या विचाराने मी आता जीव द्यायला निघाली होती. बिंदी बिंदू उठून उभी राहत कळवळून बोलली, जे ऐकून आदीला धक्काच बसला. तुला एवढाही विश्वास नव्हता बिंदू माझ्यावर? तुला वचन देऊन गेलो होतो ना मी, तरीही तू जीव द्यायला निघाली होती. खरं प्रेम केलं होतं मी तुझ्यावर, कसा विश्वासघात करणार होतो तुझा? मला उशीर यामुळे झाला की इथून गेल्यानंतर बाबांची तब्येत बिघडली आणि ते आई आणि मला कायमसाठी सोडून निघून गेले. आधी नाराजीनेच बोलला. तसे आता बिंदूचे डोळेसुद्धा मोठे झाले आणि तिने धावतच जाऊन त्याला मिठी मारली, कारण तिचं प्रेम कायमसाठी तिला घ्यायला आलं होतं. मित्रांनो, बिंदू ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. जर कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि शेअरसुद्धा करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.